आत्ताची सत्ताधारी महाराष्ट्राचं काय करून ठेवणार आहेत याबद्दल आपलं स्पष्ट मत डॉक्टर दीपक पवार यांनी आहे एकदा ऐकून घ्या म्हणजे समजेल राजकारणी लोक महाराष्ट्र कुठपेन नेऊन ठेवणार आहेत उत्तराखंडातन तिथे जे, उत्तरा जे काही हिमस्खलन होतंय आणि माणसं वाहत आहेत ती जातील तिकडे समुद्रामध्ये त्यांच्याबद्दल मला पूर्ण सहानुभूती आहे त्यांच्या पापाचा वाटेकरी मराठी माणूस नाहीये मराठी माणूस कोणत्या पापाचा वाटेकरी आहे समृद्धी महामार्गाचा वाटेकरी आहे शक्तीपीठ महामार्गाचा वाटेकरी आहे वाढवण बंदराचा वाटेकरी आहे ही जी पाप आहेत ना ही आपली इंडिजेनस पाप आहेत आपली खाजगी पाप आहेत आपली जी समष्टी आहे ही आपल्या समष्टीची पापं आहेत आणि ही पापं निस्तरायची ना तर उद्या या महाराष्ट्राचं विभाजन होईल हे तुम्ही कायम डोक्यात ठेवा फडणवीसांना तिसरी आणि चौथी मुंबई करायची आहे कुठं करायची आहे तुम्हा अटल सेतूबद्दल तु मुंबईत न राहणाऱ्या लोकांना फार प्रेम आहे की कि सोळा किलोमीटरचा पूल आहे अटल सेतू संपतो तिथं अंबानीची पाच हजार एकरची प्रॉपर्टी कशी काय सुरू होते म्हणजे आधी अंबानीची प्रॉपर्टी सुरू होते मग अटल सेतू सुरू होतो हे तुम्हाला कळलं नाही तर तुम्हाला महाराष्ट्राचं राजकीय अर्थकारण कळत नाही वाढवण बंदरापासून समुद्री मा, समृद्धी महामार्गापर्यंत सहा लेन रस्ता होणार आहे पेपरवाले बातम्या कशा देतात आता होणार हा रस्ता सुसाट अरे पण तू गेलायस का त्या रस्त्यावर त्या रस्त्यावर ज्यांची घरं जाणार आहेत त्या रस्त्यावर ज्यांची शेत जाणार आहेत त्यातल्या एकात्री माणसाशी तू बोललायस का तू काय करतोस पत्रकार म्हणून तू एम एम आर डी एच्या बातम्या कटपेस्ट करून तिथं वापरतोस त्यांचं प्रेस रिलीज कटपेस्ट करून वापरतोस कारण दिवाळीला गिफ्ट येतं ना एम एम आर डी एचं दिवाळीला गिफ्ट येतं विकास खात्याचं तुमच्या नगर विकास खात्याच्या गृहनिर्माण खात्याच्या ऊर्जा विभागाच्या एम एम आर डी एच्या आणि वॉर रूम चालवणाऱ्या मोपलवारकडनं येणाऱ्या तुम्हाला जर भेटी टाळता येणार नसतील तर तुम्ही स्वतःला मराठी आडनावाचे लोक समजण्याचं काही कारण नाही हे हा जो लढा आहे ना हा जीवन मरणाचा लढा आहे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा राजकारण कट्टा